भगवान गडावरून एक महत्त्वाची बातमी हाती येते. भगवान गडावरती दसरा मेळाव्याला पंकजा मुंडे यांच्या भाषणाला विरोध करू नये असा ठराव मांडलेला आहे पंचवीस गावच्या सरपंचांनी आणि अशी सूचना दिलेली आहे महंत नामदेव शास्त्री यांना. पंकजा समाजाच्या सर्व मान्य नेत्या आहेत असं देखील या पंचवीस गावच्या सरपंचांनी सांगितलेलं आहे आणि नामदेव शास्त्रींना सूचना दिलेली आहे की दसरा मेळाव्याला पंकजा मुंडे यांचं भाषण रोखू नये. तेव्हा असं झालेलं असतानाच इतकंच नाही तर गेल्या वर्षभरातच महंतांना पंकजा मुंडे यांचा इतका त्रास कशामुळे होऊ लागलाय तेही महंतांनी जाहीर करावं अशी मागणी देखील या सरपंचांनी केली आहे.
भगवानगडावरती जो दसरा मेळावा होणार आहे त्याचा संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि खरवंडीच्या पायथ्याशी हे सगळे सरपंच आहेत आणि यांनी आज या संदर्भात बैठक घेतल्याचा त्यांनी दावा केला आहे आणि यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पंकजा मुंडे यांचा दसरा मेळाव्यामध्ये भाषण झालं पाहिजे. नामदेव शास्त्री असं म्हणतात की तुम्ही सगळे जे आसपासचे लोक बोलतात तर ते तिकिटासाठी बोलतायत पंचायत समिती.
तिकीट कुठलंही इलेक्शन कोणाला नाही, सर्वसामान्य सरपंच आहेत, यांना कुठलंच इलेक्शन लढायचं नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही. हे एक आम्ही अंतकरणाच्या प्रेमातून भगवान बाबाच्या शक्ती घेऊन सांगतो की हे जे चाललंय हे फक्त आमचं एक नेतृत्व आहे. हे पंकजाताई ह्या समाज समाजमान्य नेते आहेत, यांनी ह्या गडावर यावं, आम्हाला दर वर्षासारखं मार्गदर्शन करावं, कुठलं राजकीय भाषण बोलू नये, पण आमच्या दिनदुबळ्या ऊसतोडणी कामगाराचं नेतृत्व आम्हाला त्या गडावरून येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं, हीच सर्व ग्रामस्थाची आणि आमच्या भारजवाडी ज्या ग्रामपंचायतमध्ये गड आहे त्या गडाच्या सर्व भारजवाडी.
तुम्ही कुठले सरपंच आहात? बरं, मला एक सांगा की आतापर्यंत महंतांचा शब्द किंवा इथल्या गादीचा शब्द वंजारी समाजातल्या प्रत्येकाला सर्वश्रेष्ठ होता. आज असं नेमकं काय घडलंय की बाबा म्हणतात तरी तुम्ही म्हणतात की पंकजाचं भाषण झालं पाहिजे?
खऱ्या अर्थानं विचार केला तर ह्या समाजाला भगवान बाबानंतर जर कोणी जागृत करण्याचं जर काम केलं असेल तर ते मुंडे साहेबांनी केलेलं आहे. वंजारी समाज हा अगदी नगण्य दोन टक्क्यामध्ये असेल, चार टक्क्यामध्ये असेल, पण संपूर्ण समाजाचं नेतृत्व आणि समाजाचं भूषण जर कोणी असेल तर ते मुंडे साहेब आहेत. आजपर्यंत आमच्या ताई या गडाच्या कन्या होत्या, मग आता ह्या एक वर्षामध्ये काय झालं नेमकं, कोणता असा प्रसंग घडला की जेणेकरून या महंतांना याविषयी वाईट वाटायला लागलेलं आहे? खऱ्या अर्थानं हे बोललं पाहिजे, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की या गोष्टीचा आम्हाला ताईपासून तकलीफ आहे.
हे महंतांनी सांगितलं पाहिजे.
आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बाबांच्या शेजारी जर कोणाचा फोटो असेल तर मला वाटतं तो फक्त मुंडे साहेबाचा आहे. आणि म्हणून येत्या दसरा मेळाव्यामध्ये या ठिकाणी ताईंचं भाषण होणं समाजाच्या दृष्टीने, राज्याचा विचार करता, देशाचा विचार करता अत्यंत गरजेचं आहे.
तुम्ही सगळे जे सरपंच बोलत आहात तर ते ग्राम जो निधी आहे, पंकजा मुंडे ज्या मंत्री आहेत त्याचा निधी तुम्हाला दिलाय आणि ते तुम्ही बोलताय.
आम्हाला आजपर्यंत एक कोणाचा बी दिलेला नाही. त्या असं बोलता बोलता सहज म्हणल्या, मी परंपरा जर मोडायची असेल तर मी तुम्हाला पैशामध्ये पुरू शकते, पण तसं मला माझ्या बापाने सांगितलेलं नाही.
किंवा तुम्हाला मी काही नाही तरी निधीचं आशा आम्हीच दाखवून तुम्ही माझ्या पाठीशी राहा, ही पाठीशी राहण्याचा प्रश्न नाही. आज हा भगवानगडाची कन्या म्हणून आम्हाला समाजाला तेवढंच नेतृत्व राहिलेलं आहे, तेवढंच पूर्ण आम्हाला काय म्हणजे आशा आधार असेल भगवान बाबाच्या नंतर साहेब तर गेले, स्वर्गीय झाले सगळे, पण नंतरच्या जे काय चर्चा आहे हे सगळे आता सगळे फक्त पंकजा आहे. एवढं जर समजा अजून त्यांना वेळ गेलेला नाही, त्यांनी अजून पण एकत्रित यावा, एकत्रित येऊन यांची तडजोड करावं. आम्हाला भाषण होणं हे गरजेचं आहे आणि भगवानगड हा गरजेचं गरजेचं आहे. वाद दोघात तेढा निर्माण झालेला आहे, दोघांनी ते बसून अजून सुद्धा समाजाला त्यांनी एटीच धरू नये.
पण सगळे तुमचे प्रस्ताव हे महंत म्हणतात की सरपंचाचे आहेत, ग्रामसभेचे नाही.
नाही, ग्रामसभेची आवश्यकताच नाही. ग्राम प्रत्येक गावातील नागरिकाचं मत आहे पंकजाताईंनी यावं, भाषण करावं, ही प्रत्येक ग्रामस्थाची नाही, प्रत्येक नव्याण्णव पर नव्याण्णव टक्के लोकांची भावना आहे. फक्त नामदेव भगवान गड ही एक आमचं आराध्य दैवत आहे आणि त्या ठिकाणी महंत असल्यामुळं काही समाज त्यांच्या दबावाला किंवा ह्या गोष्टीला नको गडाच्या विषयी बोलण्याचं, म्हणून हे लोक स्वतः महाराजापाशी जाऊन थोडंफार दोन टक्के लोक.
सरपंच म्हणून तुमच्यावर पण हा दबाव येतो कधी?
येतो येतो दबाव येतोय.
येतो तर दबाव
हो, एक एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, असं जर नाही दबाव येत नाही,
दबाव येतो का एका वाक्यात सांग. नाही, महंतांचा काय दबाव आहे तुमच्यावर?
माणसाचं म्हणजे गादीचा गादीचा दबाव असल्यामुळं थोडं.
नाही दबावचं काय कर समाज.
आहे काय महंताचा दबाव आहे?
दबाव काही नाही, दबावाचा काही विषय नाही. दबाव जर असता तर ते समजा आमचं एक हृदय आहे, ते हृदयाचा काय दबाव आहे, तसा काही प्रॉब्लेम नाही. पण आम्हाला दबाव कोणता आहे की महंत बोलत नाहीत हा दबाव आहे का? महंताने असं स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्हाला दबाव आहे.
ह्या सगळ्या प्रतिक्रिया होत्या सरपंचाने औरंग या भगवानगडावरती च्या पायथ्यावर ह्या खरवंडीवर एक बैठक घेतली आणि त्या बैठकीनंतर हे सगळे सरपंच आहेत आणि त्यांच्याकडनं आलेल्या या दसरा मेळाव्याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया आहेत. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP MAJHA, भगवानगड.